थकीत कराची वसुली व्हावी म्हणून यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड नगर परिषदेनं अनोखा उपक्रम राबवला. नगरपालिकेनं थकबाकीदाराकडे वसुली करण्यासाठी चक्क बँडबाजा लावून त्यांच्याकडे जाण्याचा निर्णय घेतला आहे.
सातत्यानं मागणी करूनही नागरिक घरपट्टी, नळपट्टी आणि गाळा भाडे देत नाही. दरवर्षी नगरपालिका अंतर्गत गावातील नागरिकांना घराचा कर आणि नळ पाणी कर हा भरावा लागत असून हा कर भरण्यासाठी सामान्य नागरिक स्वतःहून नगरपालिकेकडे जात नाही. परिणामी वसुली कमी होते आणि याचा विकास कामांवर होतो. थकीत कराची वसुली व्हावी यासाठी यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड नगर परिषदेनं अनोखा उपक्रम राबवला आहे. नगरपालिकेनं थकबाकीदारांकडे वसुली करण्यासाठी चक्क बँडबाजा लावून थकीत करदात्यांकडे जात आहे. नगरपालिकेचे कर्मचारी घेऊन शहरात वसुली मोहीम गेल्या आठ दिवसांपासून सुरू आहे. यातच याचा परिणाम असा झाला की थकीत कर भरणाऱ्यांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे.